मालेगाव तालुका कीर्तन महोत्सवाचा प्रारंभ सौदाणे गावापासून. मालेगाव तालुक्यातील सौदाणे गावात संत माणकोजी महाराज बोधले यांचे वंशज हभप डॉक्टर जयवंत महाराज बोधले पंढरपूरकर यांचे कीर्तन महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या भव्य कीर्तन महोत्सव सप्ताहास दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून प्रारंभ झाला. यावेळी कीर्तन महोत्सवास वारकरी संप्रदायातील मंडळी, शिवसेना पदाधिकारी तसेच विविध गावातील ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. एकतीस डिसेंबर सारख्या या दिवशी या सगळ्या तरुणाईला देण्याकरता आपल्याकडे याच्याशिवाय काही चांगलं नाही, म्हणून या कीर्तन महोत्सवाची निर्मिती आहे असं म्हणायला हरकत नाही. कीर्तन चांगलं, कीर्तन चांगलं, ठीक आहे. कीर्तन म्हणजे काय कळालं, कीर्तनाचे प्रकार कळाले, चांगलं चांगलं का म्हणतात हे कळालं. आता आणखीन एक प्रश्न राहिला, कोणता? कीर्तन सोपं म्हणायचं का अवघड? सोपं आहे का अवघड? थोडं जुनी मंडळी इथं बसलेली आहे, त्यांना स्मरून एक आम्ही अशी आतुरतेने वाट बघायला लागलोय. थोडंसं मी पुढं पांडुरंगाला प्रार्थना करतो, देवा बावीस तारखेपर्यंत फक्त आम्हाला मरू देऊ नको. मी पुढची प्रार्थना करतो, परत नंतर काय असेल ते असेल, त्याचा विषय नाही, पण बावीस तारखेचा दिवस आम्ही आमच्या डोळ्यांनी बघावा. रामचंद्र प्रभू अयोध्येमध्ये विराजमान झालेले आणि ते आमच्या घराघरामध्ये, हृदया हृदयामध्ये एक सगुण रूपामध्ये, ज्ञानोबाराय तर सांगतात तैसा हृदयामध्ये मी रामू, पण सगुण रूपामध्ये ते विराजमान होणार आहे. रामायण फार गोड आहे महाराज. रामचंद्र प्रभूंच्या चरित्रामध्ये होय अंग हरिरूप या अनुषंगाने बोलायचं आहे. राम लक्ष्मण सीता शोध करण्याकरता निघाले. ऐका, आपल्याला माहीत असलेला पण जरा वेगळा विचार सांगतो. राम लक्ष्मण सीता शोध करण्याकरता निघाले आणि जात असताना पुढे काही कालानंतर सुग्रीवाची आणि त्यांची गाठ पडली, नव्हे दोघात मैत्री झाली. राम आणि सुग्रीवाची मैत्री का झाली याच्यावर फार चर्चा आहे. खरं तर दोघांमध्ये काहीच साम्य नाही आणि का मैत्री झाली? या दोघांमध्ये काय तसं बघायला गेलं साम्य आहे? साम्य पाहिजे ना. एक साम्य सांग, दोघांनाही पत्नी विरहाचं दुःख दोघाला समान आहे, दोघालाही समान आहे. दोघात मैत्री झाली. मैत्रीमध्ये असं ठरलं की प्रभू रामचंद्रांनी सुग्रीवाला वालीला मारण्याकरता मदत करायची आणि सुग्रीवानी प्रभू रामचंद्रांना सीता शोध करण्याकरता मदत करायची. मला रामायणाचा अभ्यास करताना कधी कधी प्रश्न पडतो, आपण मोठी जुनी मंडळी आहात म्हणून प्रश्न मांडून पुढे जातो.
आणि महाप्रसाद कसे भेटेल याची काळजी घ्या.